मित्र, कोणाची सत्ता असते, कोणाची सत्ता नसते, पण विरोधी पक्षातील लोकांना अतिशय तुच्छ लेखण्याची जी अतिशय विकृत संस्कृती सध्या सुरू झालेली आहे, ती अतिशय निंदनीय बाब आहे. म्हणजे सत्ता असणं हेच मोठेपणाचं लक्षण असते का, याचा विचार करण्याची आता निकड निर्माण झालेली आहे. सन्माननीय भाजपचे नेते नितीन गडकरी साहेबांचं एक भाषण आहे, यूट्यूबवर तुम्ही ऐकू शकाल. त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की विरोधी पक्षातल्या लोकांनी आम्हाला अतिशय सन्मानानं वागवलेलं आहे. हे सन्मानानं विरोधकांना, विरोधी पक्षातल्या लोकांना सन्मानानं वागवण्याची संस्कृती निर्माण करण्याची नितांत गरज आहे. त्यांनी असं त्यांचं नावं घेऊन सांगितलेलं आहे. सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री, सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, <clears throat> राष्ट्रवादी म्हणजे ओरिजिनल राष्ट्रवादीचे प्रमुख <clears throat> आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय कृषी मंत्री, तसं दुसऱ्यांचा दत्ता मेघे साहेबांचा यांचाही उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्यांनी असं म्हटलं की आम्हाला कुत्रं विचारत नव्हतं तेव्हा आम्हाला यांनी सन्मान दिला, असं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि असा विरोधकांना, विरोधी पक्षातले म्हणजे आपले शत्रू आहेत आणि त्यांना कशाही पद्धतीनं बोलायचं, कशाही पद्धतीनं त्यांची अवहेलना करायचं, त्यांना तुच्छ लेखायचं, ही जी विकृती सध्या निर्माण करण्यात आली, जाणीवपूर्वक निर्माण करण्यात आली, याच्या पाठीमागचा जो विचार आहे तो वर्णवर्चस्ववादाचा विचार आहे, जातीयवादाचा विचार आहे आणि ही इतरांना तुच्छ लेखण्याचा जो प्रकार आहे. एवढंच नव्हे तर मित्र, हे असं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला, देशाच्या संस्कृतीला शोभणारं नसेल तरी सध्या सुरू आहे. तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो की संविधानानं व्यक्तीची प्रतिष्ठेला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. तुम्ही भारताचं संविधानाची उद्देशिका बघा, ते उद्देशिका मी तुमच्या समोर ठेवतो आणि त्यामध्ये असं पूर्ण वाचून दाखवतो आणि त्याच्यामध्ये जे व्यक्तीची प्रतिष्ठा शब्द आहे, एका मिनिटात ते मी तुमच्या समोर ठेवतो की आम्ही भारतीय लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, हे लक्षात ठेवा, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकात्मता, एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प पूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत, अशी ती उद्देशपत्रिका आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे व्यक्तीची प्रतिष्ठा. व्यक्तीची प्रतिष्ठा इथं राखली जात नाही आणि कोणाकडूनही राखली जात नसेल तर ती निंदनीयच आहे. तर मित्र, विरोधी पक्ष विरोध आणि काय झालं माहिती आहे का, आमच्या विरुद्ध बोल म्हणजे भाजप म्हणजे देश. काय झालं माहिती आहे का, सूत्र एक लक्षात ठेवा, भाजप म्हणजे देश, भाजप विरोधी बोलणं म्हणजे देशविरोधी बोलणं आणि देशविरोधी बोलणं म्हणजे देशद्रोह. काय काय मांडणी आहे, कसल्या विषारी डोक्यातून ही मांडणी निघाली असेल. म्हणजे एखादा पक्ष एखादे इथे असं स्पष्ट दिलेलं आहे भारतीय संविधानामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तुम्ही इतरांना इतक्या हीन पातळीवर लेखणं असलं कुठलं हे डोकं असेल? तर कृपा करून आपल्याला विनंती आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांना तुम्ही देशद्रोही समजणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. हे आपण आणि आपल्या इथं कोणतं राज्य धर्मनिरपेक्ष हे राज्य राष्ट्र आहे. मग हे धर्मनिरपेक्ष हे संविधान, आम्ही संविधानाच्या विरोधात वागत नाही असं तुम्ही ओरडता, सांगता, हां, आणि इकडे काय म्हणता अजून, आम्हाला हिंदू राष्ट्र, मग हे धर्मनिरपेक्षतेचं काय करायचं? या कुठल्याही धर्म राज्याला कुठलाही धर्म असणार नाही, लक्षात ठेवा. राज्यव्यवस्थेला कुठलाही धर्म असणार नाही, ही धर्मनिरपेक्षता तत्वामध्ये अभिप्रायत असताना मग हिंदू धर्माचं राज्य आणण्याचा आणि हे हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा, मग दुसरे मग बौद्धांचं काय करायचं, बौद्धांना बाजूला ठेवायचं, शिखांना बाजूला ठेवायचं. शिखांचं राज्य का नको मग? बौद्धांचं राज्य का नको मग? मग या देशामध्ये एकाच धर्माचे लोक आहेत का? हे या धर्माचे या देशातले नाहीत का? हे प्रश्न हे होते. त्यामुळे या देशाची एकंदरीत बहु धर्मीय व्यवस्था लक्षात घेताना आपल्याला एकाच धर्माचा झेंडा मिरवण्याचा प्रयत्न इथे जमणार नाही. तुमचे दुखवले जाणार आहेत लोक, त्यामुळं आपण मागे पडणार आहोत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे भाजपांना आमची विनंती असणार आहे की इथे एका रंगाचं राज्य नको, तर इथं तिरंग्याचंच राज्य ठेवा, अशी आपल्याला विनंती आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की या देशामध्ये तुम्ही सातत्यानं सांगता आहात, सातत्यानं सांगतायत लोक, सर्व सबका साथ सबका विकास. हो, तुम्हाला सांगतो की राष्ट्रपतींना लोकसभा भवनाच्या उद्घाटनाला बोलवलं नाही का? तर ती आदिवासी महिला म्हणून. काय कारण काय हे सांगितलं पाहिजे, तुम्ही स्पष्ट करा. म्हणजे या ठिकाणी स्त्रियांचा सन्मान करणारी ही विचारधारा आहे का? विरोध तुमच्याच पक्षाच्या विचारधारेचे असणाऱ्या राष्ट्रपती प्रतीसुद्धा हे असं का केलं गेलं याचा विचार करावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महात्मा गांधी ह्या देशाचे राष्ट्रपिता मानले जातात, त्यांना जनमानसामध्ये अतिशय आदराचं स्थान आहे. असं असतानाही त्यांची हत्या करणाऱ्यांना देशभक्त म्हणणं, म्हणजे राष्ट्रपित्याची आत्महत्या करणारा देशभक्त कसा काय होऊ शकतो, याचं जनतेला न कळलेलं, न उलगडणारं हे कोडं आहे. जनता विचारते आहे, हे कसे काय बाबा देशभक्त काय आहे, त्याची डेफिनेशन काय आहे? म्हणजे देशभक्ताचा राष्ट्रपित्याचा खून करणं, खून करणारे व्यक्ती जर तुम्हाला प्रतिष्ठित करत असाल तर याचाही विचार आपण करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून मला आदरणीय नितीन गडकरी साहेबांचं यासाठी मला ते आदरणीय वाटतात की <clears throat> त्यांची जे एकंदरीत म्हणणं आहे की बाबा विरोधी पक्षांनासुद्धा सन्मानानं वागवावं. आजही ते अतिशय सन्मानानं बोलतात. सरळ सरळ एका आहे, कृतघ्नता किती असावी? ही कृतघ्नता हे काय मानवी मूल्य असू शकत नाही. एका वाक्यात सांगून टाकायचं, 70 वर्षामध्ये काँग्रेसनं काहीच केलं नाही असं कोण म्हणाले बघा तुम्ही. 70 वर्षामध्ये काँग्रेसनं काहीच केलं नाही. अरे काय विधान आहे! म्हणजे एका वाक्यामध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळवताना तुम्ही कुठे होतात? स्वातंत्र्य संग्रामामध्ये तुम्ही कुठे होतात?
या देशाचा तिरंगा फडकवताना तुम्ही कुठे होतात? देशासाठी बळी जाताना लोक बळी जात होते, तुम्ही कुठे होतात? असा प्रश्न. काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. ही वस्तुस्थिती आपण का मान्य केली जात नाही, हाही एक प्रश्न आहे. आणि काँग्रेसनं, अरे, या देशामध्ये सोयी तयार होत नव्हती, तर या देशामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणलं. जो सोशल मीडिया, आज ज्या सोशल मीडियाचा वापर, माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही हे मांडता, तर ते काँग्रेसनं आणले, राजीव गांधींनी आणलेलं आहे. माहिती तंत्रज्ञानाचा पुरस्कार त्यांनी केलेला आहे, ते जाळं त्यांच्या काळामध्ये उभं केलेलं आहे. असं असतानाही काँग्रेसनं काहीच केलं नाही म्हणायचं. या देशामध्ये जे रस्त्याचं जाळं, जे पांदन रस्ते होते, पाऊल रस्ते होते, तिथं रस्त्याची उभारणी केलेली आहे. हां, आम्ही भाजप सरकार, भाजपाचं जे सरकार आलं, म्हणजे ते भाजपाचं सरकार म्हणजे भाजप सत्तेत असणारं सरकार या अर्थानं सरकार हे भारत सरकारच असते. परंतु त्यांनी आपल्या या सरकारला नाव बदलून टाकून दिलं. भारत ह्या नावाला बाजूला करून मोदी सरकार हे नाव देऊन टाकलेलं आहे. ठीक आहे, आता ज्यांच्या हातात सत्ता, जिसकी काठी उसकी भैंस असं वातावरण तयार झालेलं आहे. तर ठीक आहे, तर पांदन रस्ते होते, पाऊलवाटा होत्या, तिथं रस्ते उभे केले. आणि मी सांगतो की जे नितीन गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे रस्ते चांगले करण्याचं काम भाजपाने केलेलं आहे, हे मात्र ते त्यांचं कर्तृत्व आपण मान्य केलं पाहिजे. हे कर्तृत्व मान्य केलं पाहिजे. हा जनतेच्या करातून आलेला पैसा आहे, हा देशाचा पैसा आहे. त्यांनी कोणी घाम गाळून आणलेला नसतो, हे लक्षात ठेवायला पाहिजे. परंतु त्यांच्या काळात जे काही केलेलं असते, त्या काळात ज्यांनी ज्यांनी ज्या ज्यांच्या ज्यांच्या कार्यकाळात ज्या गोष्टी झालेल्या आहेत, त्या गोष्टी आपण मान्य केल्या पाहिजे. एक दोन कुठंतरी त्याचं किती भांडवल किती करायचं, याची काही मर्यादा असते. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आमच्या सैन्याला, आमच्या सैन्याचा जीव धोक्यात घालून काही हल्ले करण्यात आले पाकिस्तानच्या <clears throat> दहशतवादी अड्ड्यांवर. हे अतिशय कौतुकास्पद आहे. सैनिकांना सलाम, सैनिकाला सलाम करतो मी. आणि ते त्या भाजपच्या <clears throat> सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे, याचं कौतुक झालंच पाहिजे. परंतु एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान, एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले, काय, एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान इंदिरा गांधींच्या काळामध्ये झाले. लाहोरपर्यंत आमची सेना गेली, घुसलं सैन्य. ह्या घटनासुद्धा त्यांचं कर्तृत्व, त्यांचं ते भारताची जी ताकद ज्यांनी दाखवून दिली, त्यांचं आम्ही कौतुक करायचं की नाही? आमचा एकंदरीत या शाळांचं जाळं या भारतभर उभं करण्याचं काम, जी माणसं या काँग्रेस सरकारच्या काळामध्ये, काँग्रेसच्या राजवटीच्या काळामध्ये ज्या शाळा उभं केल्या, जे महाविद्यालय उभं राहिली, जी विद्यापीठं उभं राहिली, त्या विद्यापीठामध्ये शिकलेली लोक, त्या शाळेमधून शिकलेली लोक अजून म्हणतात की त्या शाळेत शिकलेली, त्या विद्यापीठात शिकलेली, ज्या महाविद्यालयात शिकून आले काँग्रेस राजवटीच्या काळात, तरी म्हणतात काय केलं. म्हणजे या देशामध्ये शिक्षणाला, बहुजनांच्या शिक्षण व्यवस्थेला ज्या विचारधारेने विरोध केला, विषमतावादी विचारधारेनं, आणि ज्या काँग्रेसच्या काळामध्ये, इंग्रजाच्या काळापासूनच शिक्षणाला सुरुवात झालेली आहे. सर्वांच्या शिक्षणाचा विचार इंग्रज या देशात असतापासून सुरू झाला. काँग्रेस देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस विचारधारेनं सर्वांच्या शिक्षणाची तरतूद भारतीय संविधानामध्ये तरतूद झाली. त्यानुसार त्या पद्धतीनं शिक्षणाचं जाळं उभं करण्याचं काम या देशात झालं, त्या काँग्रेस राजवटीच्या काळात झालं. त्यांना आपल्याला नाकारता येत नाही. लाईटचं जाळं त्याच्यामध्ये उणिवा असतील, काही ठिकाणी पोहोचलेलं नसेल, पण देशामध्ये जे जाळं विणल्या गेलेलं आहे, रेल्वेचं जाळं विणल्या गेलेलं आहे, रेल्वे किती हजारो किलोमीटरचं जाळं काँग्रेसच्या राजवटीत जळलं, तरी आपण काहीच केलं नाही. कशाच्या आधारे म्हणत आहात? याचा काहीच आधार मात्र द्यायचं ना, फक्त म्हणायचं तसं एका वाक्यात म्हण, हां हे टाळ्या वाजवू नको, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. कितीतरी देशहिताचे कायदे आणले, देशहिताचे अनेक प्रकल्प, उभे केले. 60 वर्षाच्या वर्ष झाल्यानंतर काही जणाला आधाराची गरज असते, आर्थिक आधाराची. श्रावण बाळ सारख्या योजना असतील, अनेक योजना जे काँग्रेसनं सुरू केल्या, तेच नावं बदलले. हा आता गरिबांना घरं देण्याची योजना आहे, ही काँग्रेस राजवटीच्या काळात आहे, त्याचे नावं बदलले गेले, त्यांनी तेच नावं आपल्या नावानं घुसवणं सुरू आहे. या देशामध्ये नवोदय विद्यालयाचं जाळं विणण्यात आलं, नवोदय विद्यालय उभे केले. असे किती आणि काय काय सांगायचं हे जर बघितलं तर लोकशाही व्यवस्था, सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याचा प्रयत्न काँग्रेस राजवटीच्या काळामध्ये झाला. असे एक जे रस्त्याचं जाळं झालं, शाळांचं जाळं झालं, गोरगरिबांना घरांचं जाळं झालं, त्यांना वेगवेगळ्या शिष्यवृत्तीची योजना झाली. EBC सवलत, EBC सवलत ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकां मिळते, ही या यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केली. EBC जवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना EBCची सवलत मिळाली म्हणून अनेक जण शिकू शकले. ही वस्तुस्थिती असताना आपण लक्षात ठेवलं पाहिजे, हजारो लोकांना, लाखो लोकांना या देशामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला. रोजगार, उद्योग व्यवसायाला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सहाय्य करण्याचा प्रयत्न काँग्रेस राजवटीत झाला. हे उद्योगांचं MIDC सारखे असेल, एवढं देशामध्ये MIDCचा प्रकल्प उभं केले. अशा शेकडो गोष्टी ज्या काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या असतानाही आपण अशा पद्धतीनं काँग्रेसनं काहीच केलं नाही असं कृपा करून म्हणू नये. त्यामुळे एखाद्या पक्षाचा एवढं अवमूल्यन करू नये. हां, आपण काय केलं सांगावं, आतापर्यंत काय झालं ते सांगावं आणि आम्ही काही नवं गोष्टी जर आपण केलेलं असाल तर नक्की भाजपचं आपल्याला <clears throat> कौतुक केलं पाहिजे. भाजपच्या काळामध्ये राम मंदिराचा प्रश्न मार्गी लागला आणि मंदिर उभं राहिलं आणि त्यामुळे तो प्रश्न मिटला, हे सुद्धा काँग्रेसनं सुद्धा मान्य केलं पाहिजे. <clears throat> त्यामुळे किती रोजगार मिळाला असा प्रश्न उपस्थित केला जातो, परंतु तो एक इश्यू होता, तो निघाला, मार्गी निघाला. पण आता जे काही असे इश्यू असतील ते मार्गी काढायला पाहिजे होते. मग आता 10 वर्ष तुम्हाला स्पष्ट बहुमत दिलेलं होतं. त्या स्पष्ट बहुमताच्या काळामध्ये आत्ता समान नागरिक कायदा, समान नागरिक कायदा दरवर्षी आपण तुम्ही म्हणत होतात आणि आम्हाला सत्ता द्या, समान नागरिक कायदा आणतो असं आपण तुम्ही म्हणत होतात. मग समान नागरिक कायदा 10 वर्षे स्पष्ट बहुमत दिलेलं असतानाही का आणलं नाही? का आणलं नाही? मग हे जर दुसऱ्याचं सरकार राहिलं असतं तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारत होता, आता तर तुम्हाला तो प्रश्न विचारला चालला आहे. मग स्पष्ट बहुमत असताना आम्हाला स्पष्ट बहुमत द्या आणि तुम्हाला 2 वेळेस स्पष्ट बहुमत देण्यात आलं. आत्ता लोक विचारतायत, आधी संशय आहे, जसं मी फक्त संशय आहे म्हणतो, खरं आहे असं म्हणत नाही. जसं EVM मशीनमध्ये घोटाळे होऊ शकतात असा जसा संशय आहे, तसं भारतीय संविधान हे राजवट बदलते असा एक लोकांना संशय, बदलू शकते असा एक लोकांना संशय आहे.
मी संशय म्हटले, सत्य म्हटलं नाही, लक्षात ठेवा, संशय. या संशयाला खतपाणी 400 पार करण्याचं, 400च्या जास्त जागा कशासाठी लागतात हो तुम्हाला? ठीक आहे ना, स्पष्ट बहुमत आहे ना, आताही स्पष्ट बहुमत आहे, तेवढ्या जागा आहे, स्पष्ट बहुमतावर आधारित आहे. तुम्हाला काही गरज काय, कशासाठी करायचं? मग लोकांमध्ये संशय झालेला आहे की जास्तीत जास्त जागा याने मिळवायचा म्हणाले, 400च्या पार म्हणाले, ते एकाच पक्षाच्या हातामध्ये एवढ्या सगळं म्हणजे विरोधी पक्ष नामशेष करायच्या, त्यांचे काही प्रतिनिधी तिथं निवडून आलेले नकोत. म्हणजे देशाच्या संसदेमध्ये प्रबळ विरोधी पक्ष असणं हे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आवश्यक असते. मग काहीच नको त्यांचं, सगळे म्हणजे तुम्ही सगळेच तुम्हीच घ्या ना मग, नाही तर बरंच जरी तेवढं तरी 400 पार म्हणला, सगळ्याच जागा आमच्या असं तर बरंच तर म्हणलं नाहीत. तुमचे उपकार त्याबद्दल तुम्हाला लोटांगणच घालावं असं वाटायला लागले मला तर. हे काही विरोधी पक्षच ठेवायचं नाही, सगळंच. मग काय सगळं अंधाधुंद कारभार माजेल ना मित्र. असं हे कुठल्याही टोकाचं अतिरेकी विद्रोही एकाग्रलेपणाचं जे काही राजकारण सध्या केलं जात आहे ते कृपया आपण करू नये आणि विरोधी पक्षाचा सन्मान आपण करावा. आणि आज जे विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी सुद्धा या देशाचे सन्मान्य पंतप्रधान असणाऱ्या व्यक्तीबद्दल फेकू म्हणणं किंवा भाजपा समर्थक चाहत्यांनी राहुल गांधींना पप्पू म्हणणं हे काही व्यक्तीची अप्रतिष्ठा करण्याचा प्रकार आहे. हे कृपा करून आपण करू नये. ही आपल्या डोक्यामध्ये जे विष कोणाच्याही डोक्यात असेल तर ते विष कमी करण्याचा प्रयत्न या देशात होणं म्हणजे लोकशाही प्रबळ प्रगल्भ होण्यासाठीची ती प्रक्रिया असेल. म्हणून कोणत्याही व्यक्तीबद्दल इतक्या खालच्या तो पप्पू आहे का? अरे तो एका <clears throat> चांगल्या उच्च कोटीचं चांगलं शिक्षण जिथं मिळते तिथल्या त्या युनिव्हर्सिटीचा तो विद्यार्थी आहे. अशा विद्यार्थ्यांबद्दल, अशा प्रगल्भ व्यक्तीबद्दल अशा पद्धतीची विचारधारा, भारत जोडो अभियानासारखे अभियान राबवून जो माणूस हजारो किलोमीटरचा पायी प्रवास करून प्रबोधनाचा विचार देण्याचा प्रयत्न करत आहेत, हां, तुम्ही त्यांचे काही विचार चुकत असेल तर अवश्य तुम्ही अवश्य, हे बघा, दुसऱ्यांचं काही चुकत असेल ना हे चुकते म्हणा, परंतु त्या व्यक्तीबद्दलचे अपशब्द जे वापरले जातात मोठ्या प्रमाणामध्ये, ठीक आहे, सर्वसामान्य आमच्यासारखे सर्वसामान्य माणसं जर एखादा शब्द इकडे तिकडे होईल, परंतु तुम्ही तर या देशाचं नेतृत्व म्हणून ह्या बघता, तुमच्याकडे होकायंत्र म्हणून लोक समाज पाहते, अशा व्यक्तीकडून हे अपेक्षित नाही आहे. हे कृपा करून लक्षात ठेवणं आवश्यक आहे. विरोधक म्हणून तुम्ही टीका करायचा तुम्हाला अधिकार आहे आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विरोधकांचं काय चुकतं हे सांगा, परंतु ज्या पद्धतीनं सध्या एकमेकाची टिंगलटवाळी, अरे या देशाच्या निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर लढल्या पाहिजे, पण विकासाचे मुद्दे राहिले बाजूला, एकमेकाच्या बद्दल नळावरचे भांडणं लागावे तसे एकमेकाबद्दलच्या बोलतात व्यक्तीलाच फक्त, आणि जे उमेदवार उभाच राहिला नाही. आता तर नांदेडमध्ये तर असं चाललंय की जो उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या उमेदवाराचं योगदान काय, दोन्हीचं योगदान काय आहे, ते या देश ते योगदान काय देऊ शकतात, या देश त्यांचं काय कर्तव्य आहे, संविधानाचा त्यांचा अभ्यासबद्दल बोला, संविधानामध्ये ते जे काही कायदे करायचे असतात त्या कायद्याबद्दल ते काय भाष्य करणार आहेत, कोणते कायदे करावं लागणार आहे, कोणते कायदे दुरुस्त करावे लागणार आहेत, या अनुषंगानं त्यांच्या अभ्यासा ते किती प्रगल्भ आहेत यावी अनुषंगानं बोलायचं. पण त्यांना त्याची तब्येतच ठीक नाही. अरे एखाद्याची तब्येत ठीक असेल नसेल थोडीशी इकडे तिकडे कोणाचं होऊ शकते, म्हणजे एखाद्याची तब्येत थोडीशी बिघडली समजा, एखाद्या काही कारणाने एखाद्या माणसाची तब्येत बिघडली, म्हणजे आता तब्येत बिघडली की तुम्ही त्याचंही भांडवल, एखाद्याच्या वयाचं भांडवल, काय वयाचं भांडवल तुम्ही करता, इतरांचं म्हणता घराणेशाही. एक जण म्हणला की काँग्रेसने घराणेशाही निर्माण केली आणि तुमच्यासोबत आले की घराणेशाही त्यांची दिसत नाही तुम्हाला. म्हणजे आणि हे एक सुद्धा अतिशय दुसऱ्या पक्षात असलं की त्याचा काही चूक नसताना त्याला भ्रष्टाचारी म्हणायचं, उदाहरण. हां, आणि तो जो तुमच्या पक्षात आला की एका रात्रातून तुम्ही त्याला स्वच्छ प्रतिमेचा नेता म्हणायचं, हे कुठली नीती आहे? म्हणजे म्हणजे दुसऱ्यावर तुम्ही त्यांना बॅकमेल करता की काय, म्हणजे तुमच्या पक्षात ओढण्यासाठी त्यांना बॅकमेल करता की काय, अशी जनता प्रश्न विचारत आहे. म्हणून कोणत्याही नेतृत्व संपुष्टात आणण्यासाठी अशा पद्धतीचं कटकारस्थान करू नये. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे, जेव्हा सत्ता माणसाच्या हातात असते की किंवा एखादे <clears throat> तांत्रिक चुका त्रुट्या काही ठिकाणी राहून जाऊ शकतात, मग त्या तांत्रिक एवढीशी चूक करायचं आणि त्याचा अख्खं करिअर संपवून टाकायचं, असं जर झालं तर लोक कामच करणार नाहीत. त्यांचं अख्खं करिअर संपवून टाकायचं असेल लोक, म्हणजे याचा अर्थ मी भ्रष्टाचाराचं समर्थन करत नाही, परंतु त्याला जे काही हो ती प्रक्रिया तुम्ही करा, परंतु ती शासकीय यंत्रणा जी आहे ना ती तिला काम करू द्या, असं जनतेचं म्हणणं आहे. तिला काम करू द्या, ती काय जे काही करेल ते, पण तुम्हीच वकील, तुम्हीच न्यायाधीश, तुम्हीच ठरवता हा भ्रष्टाचारी आहे. आणि हे कोण? फक्त विरोधी पक्षातल्यालाच ठरवता. तुमच्या पक्षातल्या न पक्षात आपलं ते बाबा, लोकांचं ते कार्ट, ही जी मनोवृत्ती वाढलेली आहे ती अतिशय घातक आहे. आपल्या पक्षातला असो, कुठल्याही पक्षात असो, जर चुकत असेल तर त्याला कायद्यानुसार काय जी शिक्षा होईल ते होईल ना. त्यासाठी वेगळं न्यायव्यवस्था आहे ना. ती न्यायव्यवस्था, मग न्यायव्यवस्था तुमच्याच, तुम्हीच जर न्याय, तुम्हीच वकील, तुम्हीच न्यायाधीश, हे लोकांना आवडत नाही. आपल्या लोकांच्या डोळ्यातलं खुसळ दिसतंय, परंतु आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. हा प्रकार कोणालाही आवडत नसतो. आणि या दिशेनं हे जे काही चाललंय त्यामुळं त्या उमेदवारांनासुद्धा त्रास होत आहे. त्या पक्षाच्या, भाजपच्या उमेदवारांचं काही काही चुकलेलं नसताना पक्षाच्या लोकांच्या अशा ह्या वागण्यामुळं हकनाक पद्धतीनं अनेक उमेदवारांचं राजकीय करिअर संपुष्टात येण्याचं येते की काय, अशा पद्धतीचं एक वातावरण सध्या निर्माण झालं आहे. सत्तेपासून त्यांना दूर राहावं लागणार आहे, अशी परिस्थिती आता निर्माण देशामध्ये चाललेलं आहे. भाजप विरोधी लाट जी निर्माण झालेली असताना आपण मात्र ते मान्य करायचं नाही आणि पुन्हा सांगत राहायचं. एकदा एक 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 स्लोगन घेत राहायचं. पहिल्यांदा म्हटले अच्छे दिन आने वाले, आता काय नाही, ते विषय संपला. पुन्हा म्हटले अब की बार मोदी सरकार, भारत सरकार नाही, मोदी सरकार, ठीक आहे. मग पुन्हा आता काय म्हणायला लागलेत, अब की बार 400 पार. लोक म्हणाले तडीपार. आता हे काय, हे एकंदरीत हे कशामुळे म्हणायला लागले? हे जनता तडीपार म्हणते आणि तुम्ही 400 पार म्हणता. म्हणजे ही कुठंतरी दोन्हीचं गणित जुळत नाही. आणि आपल्याला सगळ्या जागा म्हणजे या देशामध्ये विरोधी पक्ष ठेवायचंच नाही, असंच यांना करायचे काय, असा संशय जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. मित्रो, या दिशेनं आपण काहीतरी सुसंस्कृत राजकारणाचे काही पायंडे आपण निर्माण करावे. आणि नितीन गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की विरोधी पक्षांना जो सन्मान देण्याची प्रवृत्ती होती, त्या व्यक्तींचं नाव घेऊन सांगितलेलं आहे, अशी प्रवृत्ती सर्वांमध्ये निर्माण व्हावं, राजकीय संस्कृती सभ्यतामय असावी, दहशतीचं वातावरण राहू नये. काही बोलायला गेलं की त्याला संपवण्याचा डाव रचायचा, हे सगळं कुठेतरी थांबावं असे आपला सर्व राजकीय पुढाऱ्यांना विनंती करून देशामध्ये विचारविनिमयाला वेळ द्या, अभिव्यक्ती स्वातंत्र्याला वेळ द्या. जर आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे निंदा नालस्ती नाही, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे आपले मतं, आपल्या आयडिया, आपले विचार, आपल्या भावना, आपल्या कल्पना ह्या जगासमोर ठेवणं, दुसऱ्याचं काही चुकत असेल ते सुद्धा सांगण्याचा अधिकार असणं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये अपेक्षित आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपणं हे लोकशाही प्रगल्भ करण्याचं, लोकशाही टिकवण्याचं आणि देश सुजलाम सुफलाम करण्याचं ते आवश्यक असते. धन्यवाद.